CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर तालुका छावा संघटनेच्या वतीने पीक विमा मिळवण्यासाठी देगलूर तहसीलदार यांना निवेदन. छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष रमेश पाटील वन्नाळीकर आणि त्यांच्या संघटनेच्या सहकार्यांनी आज युनायटेड विमा कंपनीने 2023 चे खरीप पीक विमा देगलूर तालुक्याला तुटपुंजी विमा शेतकऱ्यांना मिळाला आहे. शेतकऱ्यांना त्या अनुषंगाने 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी डोकेटेड आयडी तयार निवारक फॉर्म कृषी विभागाकडे देण्यात आले आहे. त्या अनुषंगावर कृषी विभागाने आणि युनायटेड विमा कंपनीने काय नियोजन केले आणि त्या शेतकऱ्यांना तक्रार निवारण फॉर्म दिलेल्या शेतकऱ्यांना विमा कधी मिळणार या अनुषंगावर छावा संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले आणि तात्काळ त्या शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा करा, नाहीतर छावा संघटनेच्या माध्यमातून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असं निवेदनात सांगण्यात आले आहे. निवेदन देगलूर तहसील कार्यालय, कृषी विभाग देगलूर, उपविभागीय कार्यालय देगलूर यांच्याकडे देण्यात आले. त्याने निवेदकांना काही दिवसात त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार म्हणून आश्वासन दिले. छावा संघटना शेतकऱ्याला न्याय देईपर्यंत शांत बसणार नाही. छावा संघटनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणे हेच आहे अंतिम ध्येय. निवेदनात देताना छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष रमेश पाटील वन्नाळीकर, अभय देशमुख कावळगावकर, अनिल पाटील, सचिन पाटील झरीकर, मेहबूब शेख जबडे करडखेडीवाडीकर, मिलिंद कावळगावकर हे सर्व मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळगकर.